नमस्कार, ही आहे निवासी मतिमंद विद्यालय. यापूर्वीसुद्धा आपण एक यांचा व्हिडिओ बघितला होता. पहिल्यांदा यांना आमच्या बौद्धिक अक्षम मुलांना थोडं शिकवावं लागतं. एका लाईनमध्ये चालायचं आहे, एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवायचा आहे आणि कुठेही या लाईनमधून बाहेर निघायचं नाही. अशा पद्धतीनं मी आधीचा व्हिडिओ घेतलेला होता. त्याचप्रमाणे आता मेन एक विद्यार्थी दिसतोय आपल्याला, डाऊन सिंड्रोम. नैतिक नावाचा हा मुलगा आहे. हा डाऊन सिंड्रोम असून हे बाकीचे माइल्ड, मॉडरेट आणि काही सिव्हिअर विद्यार्थी आहेत. त्यांना घेऊन हा चालतो आहे एका लाईनमध्ये आणि प्रत्येकाला सांगतो आहे की कुणीही आपल्या खांद्यावरून हात, एकमेकांच्या खांद्यावरून हात काढायचा नाही. आणि ही मुलं बघा, ही मुलं मतिमंद म्हणजेच बौद्धिक अक्षम मुलं आहेत. एका लाईननी चालायचं आहे, एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवायचा आहे, हे यांना इथे समजलं आहे. हे आपली पावलं कुणाच्याही पावलावर न टाकता स्वतः ती लाईनमध्ये चालत आहेत, चालताना दिसत आहेत आपल्याला. काही मुलं जे आहेत एकदम सिव्हिअर मुलं आहे, ते कधी कधी बाहेर पण निघतात, त्यांना चालायचा कंटाळा येतो किंवा त्यांना पावलावर पाऊल टाकता येत नाही. आणि अशा पद्धतीनं ही मुलं आता बघा एका लाईननी चालायला लागलेली आहे. हा सराव आम्ही खूपदा करून घेतोय. सकाळी आपली प्रार्थना झाली की हा सराव रोज करून घ्यायला पाहिजे आणि हा सराव करून घेतानाच या मुलांना अशी तयारी होते, या मुलांची अशी तयारी होते आणि हे मुलं स्वतः करतात. अशी ही निवासी मतिमंद विद्यालय अमरावती आहे. एकदा आपण अवश्य भेट द्या. धन्यवाद.